नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज विषय असंच आपण तुम्हाला माहिती आहे, आता रोज काहीतरी नवीन वेगवेगळं हाताळतोय, पण आजचा विषय मला सांगणं का गरजेचं वाटलं तर थोडं फोन करून आता तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात मध्ये चॅनलचा आपला फोन नंबर गेलेला आहे सगळं, कोण कसं कोण कसं, आणि 99% लोक ही अतिशय चांगली पवित्र सोन्यासारखी लोकं आम्हाला भेटली, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. पण 1% खरंच माऊली खराब आहेत, लय खराब आहेत, आणि ते एखादा गोष्ट सरळ घेतच नाही, ती वाकड्यात शिरत्यात, आडव्यात शिरत्यात असं आहे. आणि बऱ्याच जणांचा हेतू असा की तुम्ही सांगूच नका, तुम्ही बंद करून टाका, असं कुठं असतं का? म्हणजे 99%च मी ऐकतोय ना, मग 1%नी असा त्रास थोडा चालू झाला आहे. होऊन द्या, ते काय महत्त्वाचं नाही. आता ती तुम्ही म्हणता आयला ती मामा लागला आमच्यापुढे एवढायला, एवढा वेळाचा विषय नाही. <clears throat> थोडं गोष्ट अशी घडली की एक 3-4 मुलींचा ग्रुप होता आणि 19, 20, 21 त्यांचं वय, आणि त्यांनी फोन करून चांगल्या प्रकारची फिरकी माझी घेतली, चांगल्या पण सेवा त्यांच्याकडं वय असेल त्यांच्याकडे हे, आता माझ्या नातीच्या वयाच्या, पण त्यांनी थोडंसं लय रॅश बोलल्या किंवा हे किंवा थोडी खिल्ली उडवली की जग कुठं चाललं आहे, आम्ही इतक्या मॉडर्न आहोत असं तसं, आणि हे काय हे तुम्ही ऑड येतं आणि तुम्ही ते जुनी ना, त्याबद्दल आम्ही म्हणे आम्ही जुने होतो, त्याच्याबद्दल तो विषय नाही. पण त्यांनी मला जे सांगितले ती माहिती फार भयानक होती. तर आणि ते कुठले आपण रोज बोलताना लाजतो अक्षरशः, किंवा ह्या संबंधाचा विषय हे ते आपण आपलं मोजून मापून तुलून मोजून बोलतोय. तसलं काय नाही, ती लय बिंदास बोलतात. तुम्हाला सांगतो त्या पोरी तुम्हाला हे त्या चौघीजणी इथलच्या आणि पाचवी चंदीगडची होती, सॉरी हरियाणाची होती, हिंदीत बोलायची ती, स्पष्ट चांगली बोलायची बिचारी. ती म्हणली तुम्ही हे आम्हाला जे शिकवण्याचा प्रयत्न करता किंवा तुमचं नोटिफिकेशन आलं, आमची एक मैत्रीण तुमचा एपिसोड पाहत होती म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही लय ऑड माणसं आहे, तुम्ही अशी आहेत तशी आहेत नाही का. म्हणलं ठीक आहे. तिचं म्हणणं होतं आम्ही आता जास्त रिस्क घेत नाही, आम्ही आम्हाला हवे तसे संबंध करतो आता. मग मी म्हणलं आता ही लेस्बियन बिस्बियन की गँग आहे काय, म्हणलं भाऊ नेमकं काय करताय तुम्ही आता, ही लय ते आमचा काळ कसा होता, जर हिरोईनने जर गाणं म्हणताय ना, झाड धरलं तर गाण्याचं अख्खं 5 मिनिटाचं कडवं संपलं तरी झाड सोडत नव्हती हिरोईन. हा म्हणजे आमचा काळ तसा होता. आणि ते आता कसं होतं, ती सुरुवातच डायरेक्ट ती त्यावेळी आमचे झाडं बिडं असायचे सगळं निसर्ग सौंदर्य, ही डायरेक्टच ते इम्रान हाशमी बेडमधील नांगा पुंगा तसलं हिंदी गाणी ते सारखं ते पोज बदलणं, ही ते काळ बदलत चालायचं, बदलून द्या. पण आम्ही काही कुठं कमी नाही तुम्हाला, कारण आमच्या पाठीमागं अनुभव आहे. ते पोरगी म्हणायची आम्ही सध्या संबंध ठेवत असताना अजिबात कसली रिस्क आणि तसला सेक्स आम्हाला कंटाळा इंटरेस्ट नाही. ते ओरल असून द्या तुमचं हे म्हणजे डायरेक्ट तिथं ब्लॉक पिस्टनचं हे होतं, डायरेक्ट शारीरिक संबंध होतो, त्याला नॅचरल आपण हे म्हणतो सेक्स करणे, असलं काय नाही. म्हणजे की आम्ही समजा आमच्या मनानुसार संबंध करतो. आम्ही बी जरा सावरून बसलो, म्हणलं बाई नेमकं तुम्ही कसं करताय, काय काय करताय तुम्ही नेमकं आता, म्हणजे काय फॅड चाललंय सगळं असं महाविद्यालयीन तरुणी. ते म्हणले आम्ही 69ला सध्या प्राधान्य देतो. मग आम्हाला कळलं 69बद्दल मी ऐकून होतो, थोडीफार माहिती होती, पण त्यांनी जे सांगितलं ते फार थोडं विचार करण्यासारखं आहे. म्हणलं आम्हाला कळलं, मग आम्हाला कुठं दम निघतो, म्हणलं आपल्याला मी तुम्हाला सांगून टाकावं असा विषय होता. ही 69 पद्धत काय बघू आपण आता. त्यांच्या म्हणण्यानुसार की जे ओरल करतात किंवा जे म्हणजे आपण म्हणतो तोंडात घेणे किंवा काय, ते जे प्रकार करतात ना त्यांच्यासाठीच हे जास्त सुटेबल आहे असं त्या मुलीचं म्हणणं आलं. म्हणजे ठीक असू शकतं. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की माणसाला त्याचा जे स्वातंत्र्य मिळले त्याच्यामध्ये त्याला त्याच्या मनासारखा जगण्याचा अधिकार आहे, त्याला मनासारखे संबंध करण्याचा पण अधिकार आहे. फक्त त्याला पुढचा जे पार्टनर आहे त्याची संमती आवश्यक आहे, विचारून काय असेल ते, असं एक तिचं म्हणणं होतं. तिने अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली की आम्ही नको तितकी स्वच्छता पाळतो आणि स्वच्छता पाळणं हे कधी बी चांगलं आहे, गरजेचं जे. ते स्वच्छतेच्या प्रकारमध्ये असं येतं, हे जे 69 जर करायचं म्हणलं तर 69ची जी आसन आहे किंवा जे त्याची कंडिशन आहे ती कशी आहे? म्हणजे 69 म्हणजे नेमकं काय, 6 9 याचा अर्थ असा होतो, 6चा आकडा इंग्रजीत काढून बघा, सरळ 6 आणि खाली एक अशी गिठोळी असते, झाला 6. 9चा बघा, 9ची आकार तीच गिठोळी तीच, फक्त 6 खाली गिठोळी आहे आणि 9ची गिठोळी कुठे गेली, वर गेली. ती गिठोळी नाही दादा होती, डोकं आहे. 6ला आपण तिथं टिंब देतो ना खाली, 6 म्हणजे डोकं, आणि ती होती फिमेल, फिमेल म्हणजे ती स्त्री. आणि 9 म्हणजे काय, 9 म्हणजे ते पुरुषाचं डोकं, ते गेलं वर. आता ह्याच्यात तर काय नैसर्गिक सेक्स होत नाही, बरोबर ना? किंवा समजा ते समोरासमोर जर झोपले, 69 म्हणजे समोरासमोर जर झोपले, ते पण एका कुडीव असं समजा खावाट्याव, तर त्या स्त्रीचं ओठापाशी याचं डोकं येणार किंवा दडापाशी दड, आणि याचं डोकं खाली तिच्या पायापाशी, ही म्हणते 69. बरं असून द्या, ते आपल्याला त्याच्याबद्दल काय घेणं नाही. असं करून ते जोपर्यंत त्यांचा तृप्ती होत नाही दोघांची, तोपर्यंत ते ओठाचा तोंडाचा वापर करून हे करतात, संबंध ठेवतात आणि त्या प्रकाराला 69 म्हणतात. आणि हा प्रकार सध्या मोठमोठी महानगरं, मोठमोठी शहरं, मला वाटत नाही बोलले ग्रामीण भागात तर काय, आमच्याकडं तर काय तपास नाही लोकांना असं काही नाही. तर आता ही कोरोना पिरियडमध्ये सगळी लोकं जे मरतात ना, शानला तर काय कधी माहीतच नाही. पण इतकं काळ जग इतकं ॲडव्हान्स झालं की कधी आपले कॉलेजला टाकलेली मुलगी किंवा आपला मुलगा ही तिकडं जर त्याला एखाद्या 69 ठरवला तर ते बापाच्या डोक्यात वेगळं असतं, आई बापाच्या डोक्यात काय शिकवा काहीतरी सारख्या मार्काने पास व्हा, चांगली नोकरी, मग चांगला आपल्या बरोबरीचा सोयरा, मग ते लग्न बिग्न ते त्यांच्या नादात असतात. ही त्यांच्या डोक्यात 69च नसतं, तुम्हाला सांगतो. 69 पुरीच्या डोक्यात असतं, पोरा डोक्यात असतं, आणि नसलं त्याच्या मैत्रिणी घालत्यात, बरोबर 69 होते. तर त्या मुलगी मला एवढं ते हरियाणावाल्यांनी म्हणजे स्पष्ट सांगितलं की आम्ही स्वच्छता म्हणजे ते 69 करण्याआधी तुमची आंघोळ किंवा ती स्वच्छता पूर्ण ते गरजेचं आहे. त्याच्यानंतर चांगल्या स्प्रे आणि त्याचा एक साबण मिळायला मिळतो, हायजेनिक म्हणतात त्याला, तर ते स्प्रे बी गरजेचं आहे. म्हणजे कुठल्याही अवयवाचा आता आपलं आपलं बघा माणूस आहे आपण, आपल्या बघलं वास येतो ना काय घामाचा, कपडाला घामाला आता उष्णता आहे, घामाचा वास येतोच, आंबूस येतो तो, तसं सगळ्या माणसाचा वास येतो. मग ते घामाचा वास येऊ नये म्हणून त्यासाठी स्प्रे निघाल्यात, सुगंधी स्प्रे, ते घामाचं वेगळं, कुठं कुठं मारायचं वेगळं, खाली मारायचं वेगळं वेगळं, ही सगळं एवढं मोठं झाले सायन्स, तिथं लय प्रगती केली. हा ती विमान कसं वरून उडतं तसं त्यांनी इतकी प्रगती केली की त्या भागातलं स्प्रे काढल्यात, त्याच्या किमतीले माग, त्याच्यात आपल्यासारखं 8 दिवस हॉटेलमध्ये जेवण तुम्हाला सांगतो, ते तसलं स्प्रे घ्यायचं आणि ती एकमेकाला मारायचं आणि मग हे 69 करायचं. आता त्याच्यामध्ये काही गरोदर राहण्याचा प्रश्नच येत नाही कोणी, की त्यांना त्याचा तर फायदा बेनिफिट आहे म्हणतात. शिवाय आम्हाला काय कुठली सेक्स करून ते गर्भनिरोधक गोळी घेणे, औषध घेणे, ते आमच्या शरीराचे आम्ही रिॲक्शन केमिकलच्या गोळ्या बिळ्या घेत नाही. ही अजून ॲडव्हान्स पिढी ही लय मला मला सांगायचं अवघड वाटतं. ही म्हणजे हे कुठं चाललेत नेमके, ह्यांच्या जगात डोकून बघ ना आमच्यासारख्या म्हाताऱ्यांचं काम आहे. आणि ह्याच्यानं आपल्या पिढीला काही, आपल्या पालकांना काही बोध मिळतोय का, याच्यासाठी आम्ही डोकं लावलं ही की हा भाग बनवणं गरजेचं आहे. की बाबा तुमचं डोकं चलतंय कुठं, काय करताय तुम्ही, थोडं आम्हाला बी बघितलं पाहिजे ना बा, आमच्या पाठीपोटी आहेत किंवा काय, किंवा आम्हाला बी लवकरात लवकर दुसरं स्थळ बघून उरकून टाकायचं का यांना शिकवीत बसायचं, नोकरी बघायची आणि यांचा 69 बघत बसायचा, हे बी माऊली आम्हाला कळलं पाहिजे. हा आम्ही कुठं मागं नाही, आम्ही वारी करणारी माणसं आहे आणि बारीला बी असतो. हा घुंगरं बी तोडायचं माहिती आहे आम्हाला आणि पखवाजाचा मृदंग बी वाजवायचं माहिती आहे आम्हाला. तुम्ही आम्हाला शिकू नका, 17, 18, 19 वर्षांत आम्हाला शिकू नका अजिबात, तुमचं 69 आमच्या डोक्यात आलंय बरोबर. त्याच्यानंतर हा जो प्रकार आहे हा नैसर्गिक प्रकारात मोडला जात नाही, ध्यानात ठेवा. म्हणजे ज्याला निसर्गाची साथ आहे त्या प्रकारात मोडला, आणि ज्या गोष्टीला निसर्गाची साथ नसती, जे नैसर्गिक नसतं, तिथं 100% काहीतरी आजार उद्भवण्याचा धोका असतो, हे ध्यानात ठेवा. हा म्हणजे माणूसाचा शरीर असं बनवलेलं आहे, ज्याला करायचं का कुणी काय माझ्या सांगणं थांबणार नाही, कुणी काय नाही, पण आमच्या डोक्यात जे ते आम्ही बोंबलत राहणार. माणूस बनवताना जगा म्हणजे देवाने असा बनवला किंवा निसर्गाने असा बनवलेला आहे की तो जे चांगलं आहे तो ते घेत असतो. शरीराचा गुणधर्म तुम्हाला सांगतो, मन जाऊन दे, मन नालायक आहे. हा, शरीर जे चांगलं आहे, श्वास घेताना ह्या झाडापालाने सोडलेला ऑक्सिजन ते घेत असतं आणि वाईट जे वायू कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडित असतं. डोळ्यातून चिपडं बाहेर निघत असतात, कानातून मळ बाहेर निघत असतो, डोक्यातून कोंडा बाहेर निघतो, शरीरातून घाम बाहेर निघतो, मल निघतं, मूत्र निघतं. जे वाईट आहे हे शरीर बाहेर सोडतंय, चांगलं घेतंय. एवढं तर निसर्ग कळतो आम्हाला. सेम प्रोसेस आहे. तुम्ही जिभेतून, जीभ, ह्या जिभेचा वापर करून जर एखाद्याच्या स्त्रीची योनी तुम्ही जर अशी चाटत असाल किंवा काय करत असाल, तर काही काही ना जीवाणू विषाणू ते जाणारच आहेत ना त्या जिभेतून पोटात. काही होऊ शकतं ना. सायन्सचा भाग आहे हा. आपल्याला काही, मी काय लय PhD नाही, 10वी दोन विषय नापास माणूस आहे, पण तुम्हाला सांगतो हा, ही कसं आहे, मला कसं वाटतं की जे जसा निसर्ग आहे ना, आपण बी प्राणीची हा, लय फक्त आपल्याला अक्कल आहे म्हणून लय आपण लय, आपल्यापेक्षा लय मोठमोठे प्राणी, आणि आपण बी एक प्राणीची हा. आणि मग कधी कधी कसं आहे, स्वतःला लय शाजू समजतो मनुष्य प्राणी, आणि नुसता करोना आलता, तीन जागा तुटली आमची, कळानाच काय खालती वरती. हा हा, घराच्या बाहेरच नाही. अहो काय नाही, नुसते तांदूळ उकडून खाल्ले, काय सांगायचं तुम्हाला, अजिबात नाही बाया उपाशी राहिले पण बाहेर नको, जीवाचं बी आलंय. हा, तसं लय अक्कल अशातला भाग नाही माणूस मनुष्य प्राण्याला. त्याच्यामुळं शक्यतो निसर्गाच्या दृष्टीने जर चाललं ना, तर हे आपली भूमी संतांची आहे, सगळ्यांची आहे. थोडंसं नवीन पिढीला माझी हातजोडी विनंती आहे, तुमच्या बापाच्या वयाचा आहे, आज्याच्या वयाचा आहे मी, तुम्ही फक्त निसर्गाचं अवलंब करा. आणि काय नाही, कुणी महापुरुष असू द्या, तुम्ही कुठल्या जातीचे असू द्या, धर्माचे असू द्या, कोण महापुरुष असेल ना, त्यांना अनुकरण करा. पण ही ज्या नवीन आहेत ना, हे सगळे पाश्चिमात्य प्रकार आहेत ना, ह्यांना बाहेर काढा. तुमचे आईवडील बोलू शकत नाही तुमच्याशी, पण मामा नात्याने मी बोलतोय, तुम्ही मामाचा ऐका, नैसर्गिकरित्या चला. आणि हा पिरियड तुम्हाला जर मिळालेला कालावधी हा थोडा आहे आणि तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा हा कालावधी. आणि ह्या कालावधीत तुम्ही तुमचं लक्ष जर कॉन्सन्ट्रेशन जर तुम्ही अभ्यासाकडे केलं ना, तर 100%च दुधात साखर पडन आणि तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आईबापाला तुम्ही 10 रुपये नका देऊ, तुम्ही लय मोठे लाख रुपये पगार कमावला ना, माझा मुलगा लाख कमावतोय का माझी मुलगी लाख कमावती, ही भावनाच त्याला थाट मानेने गावातून चालायला लावणार. तुम्हाला सांगतो, शहरातून चालायला लावणार. माझा पोरगा आहे, तुम्ही काय देऊ नका त्याला, ह्याच्यापेक्षा काय अपेक्षा नाही. पण या 69 आणि 5 to 9 आपल्याला नको, असं माझं प्रामाणिक मत आहे. मग आता जे तुम्ही मनाचे मालक आहे, तुम्ही काय कोणाचं ऐकणार नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही चालणारच आहे. भाग जर बरा वाटला असा एक लाईक करायला काहीच हरकत नाही, म्हणजे आम्हाला थोडं बळ मिळेल उद्या दुसरी स्टोरी सांगायला. रामकृष्ण हरी माऊली.